विविध प्रकारच्या गुन्ह्यात हवा असणारा सराईत गुन्हेगार छन्या भोसले कामती पोलिसांकडून जेरबंद. सोलापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरी, खून, दरोडा अशा विविध प्रकारच्या गुन्ह्यात हवा असणारा सराईत छन्या भीमशा भोसले याला कामती पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. मागील काही वर्षांपासून गुन्हा करून तो पोलिसांना गुंगारा देत होता. कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांनी ही कामगिरी बजावली आहे. सोमवार दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आरोपी छन्या हा मोहोळ तालुक्यातील जामगाव येथे आल्याचे समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार, हवालदार सर्जेराव बोबडे, सचिन जाधवर, हरीश थोरात, राहुल दोरकर, अनुप दळवी, निशिकांत येळे हे तेथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्या जवळून दांडपट्टा, सुरा ही हत्यारे जप्त करण्यात आली आहेत. अधिक तपास कामती पोलीस करीत असल्याची माहिती कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांनी मंगळवारी दुपारी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.